हो, अभंग तुकोबारायांचा अभंग चार चरणाचा आहे. सर्वसामान्य माणसांच्या जीवनामध्ये आणि संतांच्या जीवनामध्ये काय फरक आहे तो फरक प्रतिपादन करणारा अभंग रोशन महाराज. ऐका, सर्वसामान्य माणसं आणि संत हे दिसायला सारखे आहेत पण असायला सारखे. अ देवकाने बोल जा, संत आणि माणसं दिसायला सारखे आहेत भूषण महाराज, पण असायला सारखे नाही. बाह्य दृष्टीने पाहिलं तर संत जीवनामध्ये आणि माणसाच्या जीवनामध्ये आपल्याला अजिबात फरक जाणवत नाही. का जाणवत नाही महाराज? बाह्य दृष्टीने बघितलं तर आपल्याला डोळे आहेत, त्यांना डोळे आहेत, आपल्याला कान आहेत, त्यांना कान आहे, आपल्याला नाक, त्यांना नाक, आपल्याला दात, त्यांना दात, आपल्याला पोट, त्यांना पोट, आपल्याला बोट, त्यांना बोट, आपल्याला हातपाय, त्यांना हातपाय, आपल्याला पाठ आहे, त्यांना पाठ आहे, आपल्याला हातपाय, त्यांना हातपाय. अहो, बाह्य दृष्टीने पाहिलं तर संत जीवनामध्ये आणि माणसाच्या जीवनामध्ये काही फरक आहे का? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, मी सांगणार आहे. बोला, काही फरक आहे का? नाही. आता दुसरा मुद्दा आहे का, आपण लग्न करतो का नाही? तुम्ही काय ब्रह्मचारी आहेत का सगळे? हा, आपण लग्न करतो का नाही? हो म्हणा ना. आपण लग्न करतो, संत लग्न करतात, आपल्याला मुलं होतात, संतांना मुलं होतात. आपण मुलांचे लग्न करतो, संत मुलांचे लग्न करतात, आपल्याला नातू होतात, त्यांना नातू होतात, आपले नातू लहानाचे मोठे, संतांचे नातू लहानाचे मोठे, आपले नातू शाळेत, संतांचे नातू शाळेत, आपले नातू पाचवीला, संतांचे नातू पाचवीला, आपले नातू दहावीला, संतांचे नातू दहावीला, आपले कॉलेजला, संतांचे कॉलेजला, आपले डिग्र्या कमवतात, संतांचे डिग्र्या कमवतात, आपले बंगले बांधतात, संतांचे बंगले बांधतात. आपण नातांचे लग्न करतो, संत नातांचे लग्न करतात, आपल्याला नात सुना, त्यांना नात सुना, चालू द्या सकाळपर्यंत. अहो, बाह्य दृष्टीने जर आपण बघितलं तर या दोघांच्या जीवनामध्ये अजिबात फरक जाणवत नाही. पण तरी सुद्धा महाराज म्हणतात,
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे,
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
समुद्र नदी नवे पैगा,
वा,
नवे पैगा,
पाषाण मांडू नये लिंगा, संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे,
संत नवती जगा माणसाच्या सारिखे, संत नवती जगा माणसाच्या सारिखे.
आता महाराजांनी प्रमाण दिलं बघा, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे. काही काही माणसं महाराज कीर्तनाला गेल्याच्या नंतर प्रमाण सुद्धा प्रमाणात देत नाहीत. रोशन दादा काय आगाऊ प्रमाण देतील काही सांगता येत नाही. कचरे महाराज, त्या दिवशी मी काल्याचं कीर्तन होतं आणि काल्याच्या कीर्तनात अभंग घेतला, दुःखाची निवृत्ती सुखाचे ते सुख, त्याचं ध्रुवपद किती गोड आहे. रंगनी रांगत गुलगुला बोलत. माग एक बाबा उभे होते आणि जोरात म्हणले रंगनी रांगत आणि गंगूला बोलत. आता त्या गंगूची तिथं काही गरज होती का? हा? नको तिथं काहीतरी प्रमाण दिल्याशिवाय लोक राहत नाही. बरं, कीर्तनाला आलेले सज्जन माणसं हात वर करा बरं.
अय देवकाने, कीर्तनाला आलेले सज्जन माणसं हात वर करा. बघा, बिना लग्नाचे त्यांचे सगळ्यांचे हात वर आहेत. बरं जाऊ द्या, सज्जन जाऊ द्या, दुर्जन माणसं तरी हात वर करा. अरा रा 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 आहे का कोणी आहे? बरं जाऊ द्या, सज्जन नाही दुर्जन नाही, आपण धडतर परमार्थ करत नाही आणि संसार सुद्धा करत नाही. याला एक म्हणे महाराज, धोबी का कुत्ता घर का ना घाटका. आपण धडतर परमार्थ करत नाही आणि संसार सुद्धा करत नाही, आपण मध्येच लटकलेलो असतो. आता मला सांगा, कीर्तन संपलं, कीर्तन संपल्यानंतर तुम्ही घरी जाण्याकरता निघाले, तुमचं घर असं 50 फुटावरती राहिलेले आणि तुमच्या घराच्या बाहेर तुम्हाला दोन मूर्त्या दिसल्या. एक मूर्ती आहे प्रभू रामचंद्राची, दुसरी रावणाची. तुम्ही कोणाची घ्याल? आता कोणाची घ्याल? मला आवाज नाही आला बघा. कोणाची घ्याल? बोला जा ना, मोकळ्या मनाने सांगा, कोणाची घ्याल? प्रभू रामचंद्राची. बोला पटकन, सासा सुना हो, कोणाची मूर्ती घेणार? विनेकरी कोणाची मूर्ती घेणार? कोणाची मूर्ती घेणार? रामप्रभूची मूर्ती घेणार, बरोबर आहे. पण आता गंमत आहे का, रामप्रभूची मूर्ती दगडाची आणि रावणाची सोन्याची. आता कोणाची घ्याल खरं सांगा, कोणाची घ्याल? खोटं बोलाल तर कीर्तन झाल्या झाल्या मराल. अहो आपण सहज म्हणू महाराज, तो सोन्याचा रावण उचल आणि घरात ठेव, तो दगडाचा राम रस्त्यात ठेव, त्याची आपल्याला काही गरज नाही. हा आहे आपला परमार्थ. बरं, कीर्तनाला आलेल्या महिला मंडळ, मला तुम्ही सांगा, मी तुमच्या भावासारखा आहे, नात्यासारखा आहे, मुलासारखा आहे, तुमच्या गळ्यात असलेलं सोनं श्रेष्ठ आहे का यांच्या गळ्यात असलेल्या माळी श्रेष्ठ आहेत? बोला, काय श्रेष्ठ आहे? काय श्रेष्ठ आहे? ऐकलंय ना तुम्ही? ऐकलंय ना? ऐकलंय ना? आता ऐका, कीर्तन झाल्यावर सगळ्यांनी माझ्या दर्शनाला यायचं, कानातलं, गळ्यातलं, नाकातलं इथं ठेवायचं, नंतर घरी जायचं. बरोबर का नाही? बरोबर. बघा आजीनं काढलंय बघा गळ्यातलं. अरे कोण बघू नका, ती का तुळशीची माळ आहे का काय? हा? त्या दिवशी असंच कीर्तनात म्हणलं रोशन महाराज, एका म्हातारीनं मला 5 तोळ्याचं गंठण आणून दिलं महाराज. कीर्तन झाल्यावर म्हातारीला दंडवत घातला, म्हटलं आजी तुझं हे 5 तोळ्याचं गंठण मला नको. म्हातारी म्हणे राहू दे महाराज, आळंदीहून एवढ्या लांब कीर्तनाला आला, राहू दे राहू दे, हे 5 तोळ्याचं गंठण तुला घे. म्हटलं आजी तुझं 5 तोळ्याचं गंठण तू कोणालाही दे, पण मला देऊ नको. म्हातारी म्हणे घे रे, अख्ख्या रायगड जिल्ह्यात कोणता सोनार मोडीत घेत नाही म्हणून तुला दिलं, बाकी काही नाही. बघा ऐका, म्हाताऱ्या माणसाच्या कधी नादाला लागायचं नाही. अहो अहो महाराज, म्हाताऱ्या माणसाच्या कधी नादाला लागायचं नाही. आता ऐका, संत नव्हती जगा माणसाच्या सारखे. महाराज म्हणतात संत आणि माणसं दिसायला सारखे आहेत पण असायला सारखे नाही. उदाहरण 2-3 सांगेल, लक्षपूर्वक ऐका. कोकिळा आणि कावळा शेजारी शेजारी बसले तर आपल्याला कळतं का कोणती कोकिळा आणि कोणता कावळा?
बोला जा, कळतो का? नाही कळत. का कळत नाही महाराज? दोघांचा रंग काळा आहे, त्याच्यामुळे आम्हाला कळत नाही कोणती कोकिळा आहे आणि कोणता कावळा आहे. पण याच्यामध्ये काही परीक्षा आहे का? आहे परीक्षा. गायती कोकिळा वसंतेची. वसंत ऋतू आला का कोकिळा गायन करते आणि कावळा केव्हाही गातो. वसंत ऋतू आला का कोकिळा ती कोकिळा आणि कावळा तो, बोला, कावळा.